हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ म्हणजे कसा आहे म्हणजे, तर आज आम्ही खेळणार आहे गेम. गेम का खेळणार आहे? ॲक्च्युली आमच्या घरात ना सध्याला आरुष आणि अवनी भरपूर सारा फोन वापरतात, म्हणजे तरी मी ओरडत असतो त्यांना. तर त्यांचा फोन दूर करण्यासाठी मी म्हणजे म्हणजे असं रोजच करतोय काही ना काहीतरी त्यांच्यासाठी. घरात वेगवेगळ्या गेम त्यांना सुचून देतोय, तर ते खेळत असतात. तर आज स्वतः आम्ही त्यांच्यासोबत आम्ही पण स्वतः ट्राय करणार आहेत. म्हणजे मे बी तुम्ही बघितलं पण असतील भरपूर रील्सला किंवा कुणाचे यूट्यूबला बघितले असतील व्हिडिओ. तर आम्ही सुद्धा तसंच काहीतरी करतोय. होप तुम्हाला बघायला मजा येईल आणि होप तुम्ही हसाल पण. नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि असे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का हे पण सांगा. म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे 2-4 दिवसात किंवा कधी आधीमध्ये नक्कीच परत काहीतरी वेगळं करूया. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बघूया आपण काय करणार आहे आता. हे आरुष आहे, आर्यन आहे, सोम आहे, लक्ष्मी आहे आणि आमची आवनी आहे.
लक्ष्मी.
तर हे जिंकल्यानंतर मी यांना चॉकलेट्स देणार आहे, भरपूर सारे, भरपूर देणार आहे खाण्यापुरते. म्हणजे सगळ्यांना हारले तरी पण देणार आहे, पण देणार आहे. तर स्पर्धा काय आहे आरुष, काय करायचं आहे तुम्ही सांगा, काय करायचं आहे?
फुगा घ्यायचा आहे अजून.
फुगा घ्यायचं बरं. नाही सांगू नको दाखव, आपण करून दाखवूया. तर आहे ना स्टार्टिंग आपण म्हणजे पहिले लक्ष्मीचा आणि आर्यनचं गेम लावून देऊ पहिले, त्याच्यानंतर जो जितल त्याला साईडला ठेवूया. तर असे आम्ही हे ग्लास घेतलेत थोडे थोडे आणि हे स्पर्धक आहेत. तू खेळणार आहे ना? अच्छा, अवनी पण खेळणार आहे. हे सगळे स्पर्धक.
मी आता काय माझे
तसं नाही करणार आहे आता, मम्मी दाखवल कसं खेळायचंय. तर तुम्ही सारखा एकदा मम्मी तुम्हाला दाखवल.
मला माहिती, मला माहिती.
तुम्ही पहिले इकडे या.
अरे मला माहिती, मला माहिती.
मम्मी तुम्हाला दाखवल, मम्मी दाखवल ना. तुला माहिती आहे का? तू दाखवतोय का मग?
हा.
बरं ठीक आहे, आरुष दाखवतोय, चल ठीक आहे.
फुगा ना.
हा फुगा द्यायला काय हे असे लाईनीने ठेवायचे सगळे ग्लास.
हे सगळे काढून ठेवा.
ठेव, एक एक ठेव, इकडचे इकडे ठेव. तू दाखवण्यासाठी कर तुझं फक्त. तर आरुष दाखवते. तुम्हाला कोणाला माहिती नसेल किंवा माहिती आहे का तुम्हाला?
इकडे इकडं.
तुम्हाला नाही माहिती. तर आता आरुष असे ठेवतोय ग्लास. ओके, किती ग्लास आहेत? 1 2 3 4 5
फुगा.
फुगा.
6 7 8 9 10, म्हणजे 10 ग्लास आहेत.
चला आता आरुष, आरुष, अहो, आवनी बघ, आवनी बघ, दादा कसं करतो, फुगा फुगतो दादा बघ.
दादा बघ कसा करतोय. तोक तोक तोक. तर ये वाला गेम खेळणे काय, तर हा जो जिकल पहिला, जो पहिला जिकल तो विजेता
हा.
टायमर लावणार पण टायमर शिवाय नाही.
असेल. नाही नाही, जो पहिला, जो पहिला,
आवाज बरोबर, जो पहिला होईल तो विजेता.
हा, जो पहिला होईल तो. हात नाही लावायचा आणि त्याला थांबा, हात नाही. आता स्टार्ट करतोय. कडक आरुष, कडक, बरोबर आरुष बरोबर करतोय. तर चला करूया आपण, स्टार्टिंग करूया आता.
तू पण खेळणार आहे का?
थांबा, स्पर्धक उभे करूया.
असं नाही खेळू, असं करायचं का असं दादा?
आणि आणि
हा चला ये, चल.
अरे फुगाच गेला त्यात.
बरं, पहिलं पहिलं आवनी, पहिलं आवनी आणि सोहम.
हा थांबा. हा आणि सोम. हा अरे चला बाकीचे सारखा बाजूला, थोडं मागं सारखा तुम्ही, तुम्ही मागं सरका.
ए, पकडा पकडा पकडा, लाईनीत लावा, लावला लावला.
अवनी, अवनी तू मागं सरक बा थोडं.
ए, मला पण लावू दे.
आवनीला ब्लू वाला
स्पर्धक
हा ब्ल्यू वाला फुगा. काय करायचं माहितीये?
फुगा फुगायला येतो का
पड. आता 1 2 3 4 5 6 7 8 1, 2, 3,
थांब ना, थांब ना, याच्यातले हे कुठे आहे? अरे
तो काय येतो तुला?
4, 5, 6, 7, 8, 9.
<laughs> अहो ह्याच्यात टाकायचा फुगा.
ए, मम्मीचा टायमर लावायचा आहे. ए, येडे, आता तोंड लावलाय.
नाही, टायमर नाही लावायचा.
हे बघा, हे बघा.
नाही, असं लावलं.
तसं नाही बाळा, तसं नाही. थांबा थांबा. हे मी
तू सरक.
2, 3, start start. ह्यांना फुगाच फुगायलाय.
अरे जोरात फुगाव.
नाही नाही, फुगा फुगा फुगा. अगं फुगो येते, फुगो फुगो. कमॉन आवनी, चेहरा पाहुणेले चेहरा करा. आवनी आवनी
आवनी आवनी आवनी आवनी आवनी आवनी आवनी
सोम फुगव, सोम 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 सोम.
सोमा, असं नाही फुगवायचं.
अरे
आवनी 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 आवनी
अरे तुम्ही करा ना काहीतरी. ए तुम्ही सारखा बाजूला उठा. ह्यांना तुम्हाला वेगळा खेळ देतो, तुम्हाला बाटलीवाला देतो.
आता तुमची बारी गेली. आता तुम्हाला नाही नाही, ह्यांना दुसरा साधा खेळ देऊ आपण. हा दुसरा. आता थांबा पिलू.
ए राहू दे सर सर.
आता आर्यन दादाची हातू माझी आहे.
आवनी, तू दुसरे कप घे.
लक्ष्मी
आता माहिती आहे ना तुम्हाला कसं खेळायचं? आता मी 1 2 3 स्टार्ट बोलला, स्टार्ट करायचंय. द्या त्यांच्याकडे. 1 2 3 स्टार्ट.
क्या बात है, हात नाही लावायचा.
हात नाही लावायचा. काय घाई नाहीये, काय घाई नाहीये. हळू हळू हळू, स्लोली. टच नाही, टच नाही.
क्या बात है, क्या बात है.
हळू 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 हळू.
<laughs>
आर्यन अण्णा आर्यन जिंकला.
ए हे तर लय फास्ट खेळते.
ए, तसं नाही बोलायचं.
क्या बात है.
दोघं पण मस्त खेळलेत.
हा
पहिलं मी
बाकीच्यांना खेळायला फुगाच फुगवायला नाही आला.
सगळे पेंगले.
<laughs>
दोघा भावांनी जिंकले. आणि इथं आवनीने राडा करून टाकलाय. तिला फुगा तर फुगवायला आला, पण लय फुगा आहे तिला. मेन गोष्ट आमच्या आवनीला लय मोठा फुगा आहे, तुम्हाला माहितीच असेल. तर ती फुगून बसली आणि तिने सगळं राडा करून टाकलाय. तिला फुगा पण फुगवायला आला नाही, म्हणून मला गेम काहीच येत नाही म्हणून रडत बस. है ना आवनी? जाऊ दे, तुला दुसरी गेम. आता पप्पा मम्मी खेळणार.
बॉल आहे ना बॉल,
आपण खेळायचं.
हा
बॉल आहे ना बॉल, ह्याच्यात टाकायचंय. ते माझ्याकडे बॉल आहे, क्रेझी बॉल.
हा, थांब ना, आता आमची एक होईल, मग परत एक दुसरी गेम खेळू आपण.
मी पण खेळू का?
नको, हा
मी पण खेळू.
चल मांडे.
बरं ठीक आहे, चला आपण खेळू.
आपल्यामध्ये शर्यत काय.
हा
ए चल मांडे. 2 1 स्टार्ट.
पप्पा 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 जिंकणार आहे. मामा हे ते का घेतले? थांब थांब तू. अरे मध्ये काय येतोय सोम?
दात दुखतं माझं.
मम्मी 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 नाही, पप्पा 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 पप्पा
ए, चिडले चिडले.
मम्मी. हा बघा हो, फोनच्या मध्ये आलता.
अरे दुखतंय.
तर ह्या गेममुळे ह्यांचा ऑलरेडी दात खूप दुखत होता, अजून दुखायला लागला आणि मला <laughs> ओठ दुखायला लागले राव.
नाही, मजा येते, पण अजून कसं अजून दोन चार जण असले असते ना, मग मजा आली असती.
हा म्हणजे अजून भरपूर जणी मोठे पाहिजे म्हणजे मजा आली असती.
मोठे नाही का?
तर आवनी रडतीये, तिला गेम मध्ये नाही घेतली.
आवनीला गेम खेळायला येत नाही.
आता तिला काय बरं ये तुला दुसरी गेम बॉल टाकायची.
हा बघ, तुझ्यासाठी ना मना हे तुला फुगे घे, फुगे टाका ह्याच्यात.
हा
तिच्या
पहिले हे बॉलचा गेम खेळू, मग फुगाचा गेम. हा
सारखं रडायचं नसतं आवनी कुठल्या पण गोष्टीवर.
मी एक घेतो ग्लास.
तुला घेऊ आपण कुठली गेम?
एकच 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 प्लीज एक थांब ठेवतो.
आरुष हा चल, तुला कसली गेम खेळायची? बॉल टाकायची घ्यायची तू आणि सोहम. हा एक बकेट घेऊ आपण, त्याच्यामध्ये तू बॉल टाका तुम्ही हा मग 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 काय खेळायचं तुला?
ग्लास टावर, ग्लास टावरला असं बॉल मारायचे
हा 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 नाही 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 नाही, असं बघ, असं असं हे बनवायचं, असं असं घर बनवायचं.
ग्लास. हा
हे असं घर बनवतात ना एकावर एक एकावर एक ठेवून, हे असं असंही लावणी तुला असं जे पहिलं फास्ट बनवणार ना सोहम आणि तू, आ तू जिंकणार आहे का?
हो का, असं बनवायचं, चल.
बघितलं का किती अंगात हे असेल की मीच
सारखा. हा
हो का, असं बनवायचं, असं बनवायचं.
जिंकणार आहे. असं बनवायचंय. कोण बनवणार?
मी अजून आवनी अजून सोम तिघ बनवणार.
हा हा चला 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 लवकर. हा
दोन, 1 2 3
आरुषने टावर बनवून ठेवले. स्क्वेड गेम, स्क्वेड गेम. आमची आवनी फुगून झोपली आता बिचारी.
1 नाही
तर गाईज, कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि यांचे चॉकलेट जे आहेत ते कसं झालं, आर्यन आमचा गेला, आर्यन गेला आमचा स्कूलला, सॉरी क्लासला, आणि सगळेजण पळाले. मग त्यांचं ते चॉकलेटचं राहिलं, मग सगळ्यांना सेपरेट सेपरेट दिलं. ते ब्लॉग घेता आला नाही. तर कसं कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसा वाटला ब्लॉग. तर चला गाईज, बाय बाय.